नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज आपण छान असे गरमागरम पालकाचे थालीपीठ करणार आहोत. तर अगदी साधी सोपी पद्धती आहे व लहान मुलंही आवडीने खातील. तर लहान मुले पालक नको म्हणणारे म्हणणारीही अशा प्रकारे छान असे आवडीने हे थालीपीठ खातील. तर साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरव्या मिरच्या, लसूण घेतलेला आहे व थोडासा आल्याचा तुकडा. हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता व छान असं बारीक पेस्ट करून घ्यायची. तर इथे भांड्यामध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ व एक वाटी ज्वारीचं पीठ व एक अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे प्रमाण व्यवस्थित आहे, खूप जास्तही बेसन पीठ घ्यायचं नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून त्यामध्ये एक चमचा ओवा घेऊन ओवा हातावरती अशा प्रकारे क्रश करून टाकायचा, म्हणजे आपल्या थालीपीठाला चव खूप छान अशी येते. त्यानंतर थोडीशी हळद व आपण तयार करून घेतलेलं मिरचीचं जे वाटण आहे ते टाकून पाणी ओतून घेऊन मिक्स करून घ्यावे. तर त्यानंतर स्वच्छ असा पालक धुवून चिरून घेतलेला आहे, तर तोही टाकायचा. एक कांदाही बारीक असा चिरून घेतलेला आहे. तर आता थोडे थोडे कोथिंबीर टाकून थोडे थोडे पाणी घेऊन छान असं आता आपण मिक्स करून घेणार आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, कारण पालकामध्ये भरपूर असं पाण्याचं प्रमाण असतं. तर हळूहळू लागेल तसं यामध्ये पाणी ओतून छान असं आपण थालीपीठला जसं पीठ तयार करतो त्या पद्धतीने पीठ तयार करून घेऊ. तर अशा प्रकारे आता मी पीठ दहा मिनटं भिजण्यासाठी ठेवणार आहे. तर स्वच्छ असा नॅपकिन घेऊन त्यावरती अशा प्रकारे पाणी ओला करून घ्यायचा व पाणी शिंतोडून घ्यायचं व पिठाचा आपण एक थालीपीठ होईल एवढा गोळा घेऊन छान असं पातळ थालीपीठ लाटायचं. तुम्हाला जर थोडेसे मध्यम आकाराचे आवडत असतील तर मध्यम आक साईजमध्येही तुम्ही थालीपीठ करू शकता. अशा प्रकारे यामध्ये बोळं करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित असं सगळीकडून भाजलं जातं. तव्यावरती तेल सोडून छान असं आपण थालीपीठ आता टाकून घेणार आहे. तर खरं थालीपीठ टाकल्यानंतर कडेने थोडंसं तेल सोडून त्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे आपले थालीपीठ वातड होत नाही, तर अगदी छान असे मऊसूद असे होतात. तर पलटी करून घ्यायची व दुसरी साईडही आपण झाकण ठेवून छान अशी भाजून घेणार आहे. तर पहा, गरमागरम तयार झालं. अगदी लहान मुलेही आवडीने खातील व पालकही खाल्ला जाईल. तर पहा, तेल सोडून छान असं भाजून घ्यायचं. तयार झाले आहे आपलं छान असं पालकचं थालीपीठ. नक्की आवर्जून करा, मुले लहान मुले आवडीने खातील. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया छान अशा एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद व चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.